नमस्कार भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदासाठी पदभरती सुरू आहे, परंतु सोलापूर जिल्ह्यामध्ये या पदभरती संदर्भात काय झालं, कशा पद्धतीने सोलापूर जिल्ह्यामध्ये ही पदभरती होणार, नक्की मदतनीसांच्या अर्ज प्रक्रियेत काय झालं, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, टायटल काय आहे तुम्ही पाहू शकताय, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदभरतीसाठी 8 पट अर्ज. बघा, जेवढी पदभरती निघणार होती त्याच्या 8 पट अर्ज प्राप्त झाले आहेत आणि अजूनही अर्ज प्रक्रिया सुरू आहे 10 तारखेपर्यंत. बघा, 10 मार्चपर्यंत ही भरती प्रक्रिया सोलापूर जिल्ह्यामध्ये नव्हेच तर इतर सर्व महाराष्ट्रामध्ये सुरू राहणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्याची तारीख वेगळी असणार आहे, परंतु सोलापूर जिल्ह्यामध्ये 10 मार्चपर्यंत याची मुदत आहे आणि याची पदभरती प्रक्रिया ही 10 मार्चपर्यंत चालू राहणार आहे. तर बघा, आत्तापर्यंत जो आकडा प्राप्त झालेला आहे त्याच्यामध्ये 8 पट अर्ज प्राप्त झाले आहेत बघा. आणि सेविकांना निवृत्तीनंतर 1 लाख तर मदतनीस महिलेस अवघे 75,000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. तरीही या अंगणवाडी मदतनीस या पदासाठी 8 पट अर्ज आलेले आहेत, तर ते कशा पद्धतीने आहेत, काय याची प्रक्रिया आहे हे जाणून घेऊया. तर बघा, वयाच्या 65 वर्षापर्यंत अंगणवाडी सेविका मदतनीस महिला काम करू शकते. सेवानिवृत्तीनंतर किंवा कामावर असताना जर मयत झाल्यास सेविकांना केवळ 1 लाख रुपये दिले जातात, तर मदतनीस कर्मचाऱ्यास अवघे 75 रुपये मिळतात. ही रक्कम वाढवावी अशी मागणी आहे. तर बघा, सोलापूर जिल्ह्यातील अंगणवाड्यामध्ये 108 सेविका व 200 मदतनीस पदांची भरती प्रक्रिया ही सुरू आहे. त्यासाठी जिल्ह्यातून बघा रिक्त जागाच्या तुलनेत 8 पट अर्ज प्राप्त झाले आहेत आणि अजूनही त्याची मुदत संपलेली नाही आहे. त्यामुळे याच्या पुढे किती अर्ज येऊ शकतात याचा आकडाही आपण सांगू शकत नाही, कारण की अजून अर्ज भरण्यासाठी 10 मार्चपर्यंत मुदत आहे, त्यामुळे जास्तीत जास्त अर्ज प्राप्त होणार आहेत. तर बघा, अक्कलकोट, बार्शी, उत्तर सोलापूर, पंढरपूर, माळशिरस, करमाळा या तालुक्यातील महिलांचे सर्वाधिक अर्ज प्राप्त झालेले आहेत. तर बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस ही जी पदभरती प्रक्रिया काढलेली आहे याच्यामध्ये फक्त सेविका व मदतनीस यांच्यासाठी 12वीपर्यंत शिक्षण असणे अपेक्षित आहे. म्हणजे 12वीपर्यंत शिक्षण हे कंपल्सरी असणे आवश्यक आहे. परंतु D.Ed B.Ed पदवीपर्यंत शिक्षण झालेल्या तरुण महिलांनी तसेच तरुणींनी या पदासाठी अर्ज केलेले आहेत. दुसरीकडे मदतनीस पदासाठी इयत्ता 12वी शिक्षण आवश्यक आहे, तरी पण या पदासाठी 12वी पदवीप्राप्त तरुण महिलांनी अर्ज केल्याचे महिला व बालविकास अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. त्यात विधवा परित्यक्त्या महिलांचा देखील समावेश आहे.
तर बघा, शैक्षणिक कागदपत्रानुसार उमेदवारांना 100 गुण दिले जातात. त्यात पूर्वी कोठे अध्यापन किंवा काम केल्यास जर अनुभव असल्यास त्यालासुद्धा स्वतंत्र गुण दिलेले आहेत. आता अर्ज करण्याची मुदत अजून संपलेली नाही. तर बघा, अर्जाची छाननी व पडताळणी ही अर्ज करण्याची प्रक्रिया ज्यावेळेस पूर्ण होणार त्यावेळेसच सुरू होणार आहे. तर पडताळणी अंती प्राथमिक गुणवत्ता यादी ही प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर त्या याद्या प्रत्येक गावागावात प्रसिद्ध करून त्याच्यावर हरकती मागवल्या जाणार आहेत. प्राप्त हरकतींवर निर्णय झाल्यावर अंतिम गुणवत्ता यादी ही प्रसिद्ध होणार आहे व गुणवत्ता यादी ही जाहीर करून निवड झालेल्या महिला उमेदवारांना नियुक्तीपत्रे दिली जाणार आहेत. बघा, सेविकेला दरमहा 15,000 रुपये तर मदतनीसांना दरमहा 8,500 रुपये एवढं मानधन दिलं जात आहे. तर बघा, पदभरती आणि अर्जाची संख्या तुम्ही पाहू शकता. बघा, अंगणवाडी सेविकांचे 105 पदे रिक्त आहेत आणि एकूण महिलांचे अर्ज बघा 1020 अर्ज हे प्राप्त झालेले आहेत. आणि मदतनीसांची रिक्त पदे बघा, मदतनीसांचे एकूण 200 पदे रिक्त आहेत आणि त्यासाठी एकूण जवळपास 1,500पर्यंत हे अर्ज प्राप्त झालेले आहेत. अजूनही पदभरती प्रक्रिया ही चालू आहे, त्यामुळे अजूनही हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. अंतिम गुणवत्ता यादीनंतरच नियुक्तीचे आदेश हे देण्यात येणार आहेत, असं महिला व बालविकास अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर प्रसाद मिरकिले सर यांनी म्हटलेलं आहे. बघा, पडताळणी समिती कागदपत्रांची पडताळणी करेल, त्यानंतर प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल. त्या याद्यांवर 10 दिवस हरकती मागवून त्या हरकतींवर निर्णय होऊन लगेचच अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार आहे. तर बघा, भरती तर निघाली आहे, परंतु प्रत्येक ठिकाणची तारीख ही फक्त वेगवेगळी राहणार आहे. परंतु बघा, सेवानिवृत्तीनंतर सेविका व मदतनीस यांना खूप कमी रक्कम भेटत आहे, त्यामुळे ती रक्कम लवकरात लवकर वाढवावी अशी विनंती आहे. तर बघा, वयाच्या 65 वर्षापर्यंत अंगणवाडी सेविका व मदतनीस महिला काम करू शकतात. सेवानिवृत्तीनंतर किंवा कामावर असताना मयत झालेल्या सेविकेंना केवळ 1 लाख रुपये दिले जातात, तर मदतनीस कर्मचाऱ्यास अवघे 75,000 रुपये मिळतात. ही रक्कम वाढवावी अशी मागणी आहे, परंतु त्यावर शासन स्तरावर अजून कोणताही निर्णय झालेला नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून माझी एकच विनंती आहे की लवकरात लवकर ही रक्कम वाढवण्यात यावी. तर बघा, अशा पद्धतीने अंगणवाडी सेविका व मदतनीस ही पदभरती फक्त 12वी या पदावर होणार आहे. तरी यासाठी D.Ed, B.Ed पदवीधारक, उच्च पदव्युत्तर अशी सर्व महिलांचे अर्ज हे प्राप्त झालेले आहेत. जेवढी संख्या आहे त्याच्या 8 पट अर्ज आतापर्यंत प्राप्त झालेले आहेत. याचा आकडा तर बघा, अशा पद्धतीने अंगणवाडी सेविका व मदतनीसांची पदभरती होणार आहे आणि या पदभरतीसाठी तुम्ही पाहू शकता किती अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यामुळे या काळात आता नोकरी मिळवण्यासाठी किती खटाटोप करावा लागतोय, कशा पद्धतीने नोकरी मिळवावी लागते, हे सर्व खूप महत्त्वाचे आहे आणि हा व्हिडिओ देखील खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा आणि अशाच व्हिडिओच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.